मॉर्निंग वॉकसाठी गेलेल्या बांधकाम व्यावसायिकाचा हृदयविकाराने मृत्यू. मॉर्निंग वॉकसाठी गेलेल्या एका बांधकाम व्यावसायिकाचा हृदयविकाराने मृत्यू झाला. विश्रामबाग येथील बापटमळा महावीर उद्यान परिसरात ही घटना घडली. राम यल्लाप्पा शिंदे, वय वर्ष बावन्न, वडर कॉलनी, सांगली असं त्यांचं नाव आहे. सकाळी सातच्या सुमारास ही घटना घडली. याची शासकीय रुग्णालयात नोंद आहे. घटनास्थळ व रुग्णालयाकडून मिळालेली अधिक माहिती अशी की राम शिंदे बांधकाम व्यावसायिक आहेत. वडर कॉलनीत ते कुटुंबासह राहतात. दररोज सकाळी ते फिरण्यासाठी बापटमळा महावीर उद्यान येथे जायचे. आजही नेहमीप्रमाणे सकाळी ते फिरायला गेले होते. त्यावेळी सातच्या सुमारास त्यांना हृदयविकाराचा तीव्र धक्का बसला. परिसरातील अन्य नागरिकांनी तातडीनं त्यांना शासकीय रुग्णालयात दाखल केलं, परंतु उपचार सुरू असतानाच त्यांचा मृत्यू झाला. या दुर्दैवी घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात होती. त्यांच्या मागे पत्नी, दोन मुले, मुलगी, भाऊ असा परिवार आहे. महानकार्य न्यूजसाठी आदिवाणी, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.